नमस्कार, सुप्रभात. मी सुनील. आपण पाहतात आवाज इंडिया मराठी. आता एक नजर टाकूयात महत्त्वाच्या घडामोडींवर. तामिळनाडूतील करूरमध्ये राजकारणी आणि अभिनेता विजय यांच्या रॅलीदरम्यान चेंगराचेंगरी झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. यामध्ये छत्तीस पेक्षा जास्त जणांचा मृत्यू झाला असून अनेक जण जखमी आहेत. वैद्यकीय पथके तैनात करण्यात आली असून जखमी असलेल्यांवर उपचार सुरू आहेत. तामिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांनी घटनेबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. सभेला लाखो लोक जमा झाले होते. प्रमाणापेक्षा जास्त लोक जमा झाल्याने गर्दी अनियंत्रित झाली होती. अभिनेता विजयच्या रॅलीत जमलेल्या गर्दीला नियंत्रित करण्यासाठी पोलिसांनी लाठीचार्ज केला. लाठीचार्जमुळे चेंगराचेंगरी झाली, ज्यामुळे परिस्थिती आणखी बिकट झाली होती. थलापती विजय हा दक्षिण भारतीय चित्रपटसृष्टीतील सुपरस्टार असण्यासोबतच एक राजकारणी देखील आहे. आजपासून राज्यात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मुंबईसह ठाणे, पालघर आणि रायगड जिल्ह्याला आज रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर नाशिक आणि पुणे घाट माथ्यावरही रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. मुंबईसह उपनगरात काल मध्यरात्रीपासून पावसाला सुरुवात झाली आहे. पश्चिम उपनगरात रिपरिप पाऊस सुरू आहे. पहाटेपासून पश्चिम उपनगरात पावसाचा जोर कमी असल्यामुळे सखल भागात पाणी भरलं नाही. सध्या पश्चिम, मध्य आणि हार्बर लाईनवरील लोकल वाहतूक सेवा, रस्ते वाहतूक देखील सुरळीत सुरू आहेत. तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग, Kolhapur, सातारा, संभाजीनगरला ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तर मराठवाडा विदर्भातील सर्व जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर मराठवाडा विदर्भातील सर्व जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राच्या काही भागात मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावे अशा सूचना प्रशासनाकडून देण्यात आल्या आहेत. मुसळधार पावसाने मराठवाड्याला झोडपल्यानंतर धाराशिव, बीड, लातूर, हिंगोली, परभणी जिल्ह्यात रात्रभर झालेल्या पावसाने पुन्हा एकदा थैमान घातले आहे. लातूर जिल्ह्यातील जयकोटमधील सांगवी गावाला पाण्याचा पूर आला असून बचाव पथकं बोलवण्यात आली आहेत. परभणीत काल रात्रीपासून बरसत असलेल्या पावसाचा फटका शेत पिकासह घरांनाही बसला आहे. शहरातील गाडगेबाबा नगरमध्ये नाल्याचे पाणी थेट घरात शिरले आहे. अनेक घरांमध्ये गुडघाभर पाणी पाहायला मिळत आहे. अनेकांच्या संसाराची वाताहत झाली आहे. या पुरामुळे नदीकाठची शेकडो एकर जमीन पूर्णतः पाण्याखाली गेली असून गावात पाणी शिरल्याने दानादान उडाली आहे. कोल्हापुरातील फुलेवाडी रिंग रोड परिसरात खासगी क्लास संपवून घरी जात असताना दोन भाऊ वाहत्या गटारात पडले. त्यामध्ये एकाचा मृत्यू झाला आहे. गटारातून वाहून जाणाऱ्या आठ वर्षाच्या लहान भावाला वाचवण्यासाठी अकरा वर्षाचा मोठा भाऊ गेला आणि त्याचाच मृत्यू झाला. केदार कांबळे असं या अकरा वर्षाच्या मृत मुलाचं नाव आहे.
डोंबिवली जवळील ग्रामीण भागातील एका जिल्हा परिषद शाळेच्या मुख्याध्यापकाने सहा वर्षाच्या चिमुकलीवर लैंगिक अत्याचार केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. मानपाडा पोलीस ठाण्यात मुख्याध्यापक महेंद्र खैरनार विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला बेड्या ठोकण्यात आल्या आहेत. पोलीस या प्रकरणाची अधिक चौकशी करत आहेत. आज मध्य आणि ट्रान्स हार्बर मार्गावर काही तासासाठी मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. त्यामुळे लोकलच्या वाहतुकीवर परिणाम होणार आहे. काही गाड्या उशिराने धावणार आहेत तर काही गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत. मध्य रेल्वेवर विविध अभियांत्रिकी आणि देखभालीच्या कामासाठी विद्याविहार आणि ठाणे स्थानकादरम्यान मुख्य मार्गावरील पाचव्या आणि सहाव्या मार्गिकेवर ब्लॉक घेण्यात येणार आहे. तर ट्रान्स हार्बर मार्गावर ठाणे आणि वाशी स्थानकादरम्यान अप व डाऊन ट्रान्स हार्बर मार्गावर मेगा ब्लॉक असणार आहे. आशिया कप आता आपल्या रोमांचक आणि अंतिम टप्प्यावर पोहोचला आहे. आशिया कपचा अंतिम सामना आज भारत आणि पाकिस्तान यांच्यात होणार आहे. आशिया कपच्या इतिहासातील ही पहिलीच वेळ असेल जेव्हा दोन्ही संघ अंतिम फेरीत एकमेकांसमोर येतील. सलग सहा सामने जिंकून भारताने अंतिम फेरीत प्रवेश केला आहे. हा सामना फक्त ट्रॉफीसाठीच नाही तर प्रतिष्ठेसाठी लढला जाणार आहे. राज्यासह देशभरात सध्या नवरात्र उत्सवाची धामधूम आहे. मात्र असे असताना पोलिसांकडून घालून दिलेल्या नियमांचे उल्लंघन केल्यास त्याचा नाहक त्रास सामान्य नागरिकाला सहन करावा लागतो. पुण्यातील भाजपच्या खासदार मेघा कुलकर्णी यांनी पुण्यातील एक कार्यक्रम रंगात आला असतानाच धाड टाकत हा गरबा बंद केला. गरब्याच्या कार्यक्रमात आवाजाची मर्यादा ओलांडल्याचा ठपका ठेवत मेघा कुलकर्णी यांनी गरब्याचा कार्यक्रम बंद पडला असं सांगण्यात येत आहे. या बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. पाहत रहा Awaaz India Marathi.